थांब लक्ष्मी, कुंकू लावतो. अरे काय तो बिजा गेला तो अजून आला नाही कसा परत?
तो गेला असेल पिंगा घालायला.
हो,
आणि आता तुम्ही सुद्धा जा त्याच्यासारखे पोरींच्या मागे पिंगा घालायला.
नाहीतर काय, तिनं माझ्या मर्दांगीला आव्हान दिलं.
असं होय?
ती मला शेंदार शिपाई म्हणाली.
मग त्यात काय खोट आहे?
आता तू पण माझी मस्करी करायला लागलास ना?
जा रे पट्ट्या जा, लढ लढ
लढ लढ, तुला काय जातंय सांगायला? लढ लढ, जीव माझा जाणार आहे आणि मी मेलो ना तर माझ्यासारखा दोस्त मिळणार नाही तुला. दोस्त दोस्त
ए बाबा बाबा, ए गाऊ नको गाऊ नकोस.
असं तू म्हणशील
हे बघ, मला माहितीये तुझी ही तलवार नकली आहे, पण ती प्रेमाची लढाई खरी आहे.
होय काय? हो ना.
हे बघ मित्रा, <laughs> घे ही डबी घे.
अरे वा, जेवणाची डबी.
नाही रे बाबा, ह्याच्या
मग
अय्या आला वाटत.
तलवारीला धार काढलेली दिसते. वडील माणसात पाय खेचणं आपलं पडणं कर्तव्य आहे. आंबे जगलो वाटलं तर पुन्हा भेटू ग. काय खरं नाही. आयडिया दे खटबुजली. पावडर आहे, पावडर लाव तोंडाला. आता कसं वाटतंय? देखा मेरा खाट खुजली का कमाल. आता दाखवतो बरोबर आम्ही आम्हाला टाळ्या टाळ्या,
हा बीजा गेला कुठे कोणास ठाऊक.
हो ना, काळजी वाटायला लागली.
श्रीमंत पोरी पाहिजेत ना तुम्हाला. आता बसा. अरे खोटं बोलायला काय सीमा? तो बघ, दुसऱ्याचा बंगला, तिसऱ्याची गाडी.
आणि तू दाढी लावून कोणाची गेला होता? म्हाताऱ्याचा वेश घेऊन म्हणजे शिकव का तुला?
असू दे असू दे, तुमचं बघा साधी हातात तलवार धरता येत नाही, चालले लढायला.
असू दे, कंटाळा आला या सगळ्या गोष्टीचा.
मी तुला खास खुजलीची पावडर दिली म्हणून वाचलास, नाही तर मग.
तू खासकुजलीचा बिझनेस का नाही काढत? ए खासकुजलीवाला, खासकुजलीवाला आला आला आला.
म्हणजे तू माझ्या बाबांना आणि काकांना फसवून जिंकलास तर.
अगं युद्धात आणि प्रेमात सगळं शम्य असतं.
हा
दुर्गा दुर्कट भारी तुझं बेटा संसारी.
जा, बोलू नको माझ्याशी.
आला आला ते आंबे आंबे जाऊ नका आंबे आंबे थांब आंबे थांब.
पिंकी, आता कोणता विषय घ्यायचा? हे बघ, हे बघ, जॉमेट्री म्हणजे भूमिती, तो आपला झालाय. इतिहास, इतिहास म्हणजे हिस्ट्री, तो आपला केव्हाच झालेला आहे. जॉग्रफी, जॉग्रफी म्हणजे भूगोल, तो शिकण्यात काय पॉइंटच नाही. बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र, त्यात काय जीवच नाही. आता फक्त एकच विषय राहिला आणि तो म्हणजे, तू मला प्रश्न विचारतेस?
सर एक प्रश्न विचारू?
विचार.
सर, सर तुमचं लग्न झालंय?
नाही, पण हल्ली फार एकटं एकटं वाटायला लागलंय. माझ्या डोळ्यासमोर एक सुंदर स्त्री आहे, पण तिला विचारण्याचं धाडसच होत नाही. ती जेव्हा डोळ्यासमोर असते तेव्हा तिला सगळं सांगावं असं वाटतं.
लक्ष्मण, काय वय आहे तिचं?
हा, वय म्हणजे साधारण तुझ्याच वयाची.
बापरे, म्हणजे तुम्ही तिचे बाप शोभला.
हा पिंकी, मी तुला बाबासारखा वाटतो? पिंकी, पिंकी ती मुलगी म्हणजे काय
साहेब, चहा पिऊन झाला की बोलवलंय बाई साहेबांनी लागोलाग.
पिंकी,
जा सर जा, मला कळतात तुमचे शिकवायचे ढोंग. खरं तर मीही तरुण आहे, मलाही मन आहे, माझ्याही काही अपेक्षा हे कोणाच्या लक्षातच येत नाही. घरातील सर्व नोकर चाकर आणि सर तुम्ही देखील आत्याचे गुलाम आहात. पैशासाठी तिची हांजी हांजी करता. जा सर निघा, नाही तर नोकरी जाईल ना तुमची.
मूर्खासारखं बोलू नकोस. हे बघ पिंकी, मी जे करतोय ते तुझ्या कल्याणासाठीच करतोय.
कल्याण? आणि कोणतं कल्याण करणार आहात आपण? आत्याशी लग्न करून माझा सांभाळ करणार? आत्यावर तरी तुमचं खरं प्रेम आहे का? पैशासाठी किती खोटी तारीफ करता हो तुम्ही. शी, काय तर म्हणे आत्या काय क्यूट दिसते.
अगं तू तर कितीतरी क्यूट आहेस. आत्ता उमललेली गुलाबाची कळी आहेस. आणि मी तुला वाटतो तसा लोभी म्हातारा प्रोफेसर नाहीये. हे बघ,
हे काय, कोण आहात तुम्ही आणि हे सोंग घ्यायचं कारण?
सांगतो सांगतो अशी भांबावू नकोस. माझं नाव तेजस, सगळेजण मला तेजा म्हणतात. एक सुशिक्षित बेकार तरुण आहे मी. तुझ्या हाताने पेपरात दिलेली जाहिरात वाचली मी आणि नाईलाजाने हे सोंग घेतलं. पण खरं सांगू, इथे आल्यावर मी तुझ्या प्रेमातच पडलो. मगाचपासून मी तुला हेच सांगायचा प्रयत्न करत होतो ग.
पण अशाने तुमची नोकरी गेली तर?
अरे हटाव, गेली तर गेली, पण तुला खरं सांगितलं तर समाधान तर मिळेल. माझ्याबद्दल तुला काय वाटत?
आता मी काय सांगणार?
<laughs> मला एक सांग, तू या भावलीशी का सारखं खेळतेस?
त्या भावलीमध्ये मला मला माझी आई दिसते. तिच्याशिवाय या जगात माझं कोणीही नाही.
हे बघ, आता या भावलीशी तुला खेळावं लागणार नाही.
तुझं डोकं की का फिरलाय का गा? बदमाश असतात ते, पोलीसच्या ताब्यात आहे तेच ठीक.
नाही, माझे डोळे उघडले. माझं खरं प्रेम आहे त्याच्यावर.
वा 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 वा, म्हणे प्रेम. या कसला प्रेम का? अगं तो बदमाश असतो, माझा गाडी पळवतो, दुसऱ्याचा छोरी पळवतो. खराय, चांगला झाला, आता दगडी फोड म्हणावं.
नाही हो, तो खूप चांगला मुलगा आहे, गरिबी वाईट आहे. त्यांनी हे सगळं माझ्यासाठी केले, माझ्यामुळे त्याची नोकरी गेली. माझं प्रेम मिळवण्यासाठी तिच्याने केवढा साहस केला.
सास म्हणे अंगाशी आलं की नाही आता सास आहे. आणि काय ग, शिकला सवरलेला आहे म्हणती, मग असं चंडाळकी का करता ते?
काय करणार, त्यांना बुद्धी आहे पण पैसे नाही. कष्ट करायची तयारी आहे पण काम नाही.
काय म्हणतो ग तू? खात्री आहे तुला? बुद्धी आहे, कष्ट करायचं तयारी आहे?
हो.
अरे हे आधी का नाही सांगितलं? मी बुद्धीचा कदर करणार माणूस आहे. हो, तू आता रडायचं नाही, रडायचं नाही, मजबरोबर चाल, मी त्याला सोडतो. Love love love, come on love, <laughs> good girl. चलो.
मला ढकलू नकोस. काल मला ढकलून माझा पाय मुरगळून ठेवला.
तुझ्या
अरे इजा तू, अरे तिजा तू पण आलास. झालं तू पण आलीस.
आधी स्वामीचा आभार मान, त्यांनी तुला सोडवलंय.
का? अगं पण
काही बोलू नकोस.
आता तुम्ही काहीही बोलू नका, कारण तुमच्या प्रेमानं त्यांना आंधळं केलंय.
साहेब, तुम्ही कधी प्रेम केलं नाही. क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणाचा.
वर्षाव पडो मरणांचा.
<laughs>
वा, हा क्षण असा जपून ठेवा.
अरे उभं काय राहणार आहे नुसतं शुंभासारखं? दातखिळी बसला काय तुमचा? बोला की काहीतरी. हा, तुमच्याकडे विद्या आहे, बुद्धी आहे, डिग्री आहे, ते काय पेटवायचं काय नुसतं? बघा बघा, हे पोरगी लोक मनापासून प्रेम करतात तुमच्यावरती, आणि तुम्ही छी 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 छी. अरे तुम्ही काहीतरी करून दाखवा की कर्तृत्व. आयुष्यभर नुसतं गंडवा गंडवीत.
नाही स्वामी, तुम्ही म्हणता ते खरं आहे. आमच्या हातात नुसत्या डिग्र्याच आहेत. आई बापांनी काय करून ठेवलं नाही आमच्यासाठी.
अरे तुमचा हात पाय डोकी तर धड आहे की नाही? आई बापला कशाला दोष द्यायचा? नोकरी नाही तर नाही, काहीतरी धंदा करायचा. काय
भांडवलाला पैसा लागतो ना.
हो ना, आणि धंद्यासाठी बँकेत लोन मागितलं तर तारण म्हणून काहीतरी दाखवावं लागतं.
आणि ते साराच नन्नाचा पडा.
हे बघा, पैसा म्हणाल तर मी देतो, पण कर्ज म्हणून. पण माझं एक अट असतो.
कोणती?
मेहनत लगन से काम करो, पैसा कमाओ आणि शान से हे मुलींबरोबर शादी करो. मुलींनो, तुम्ही सुधीक हे पोरांना व्यवस्थित साथ द्यायचं. तुम्ही काहीतरी करून दाखवा रे, करून दाखवा रे.
तुम्ही जरूर काहीतरी करून दाखवा.
कुठे गेली होतीस?
तुझ्याकडे.
त्या लफंग्याला भेटायला? त्याला म्हणे तुरुंगातून तूच सोडवलास.
हो, आता तो स्वतःची लॉन्ड्री चालवतोय.
त्यालाच नाही वाटत? काय पाहिलं सोडत त्याच्यात? श्रीमंतांच्या पोरी पळवायच्या, त्यांची इस्टेट लाटायचे.
भलते काही बोलू नका डॅडी. मी निश्चय केलाय, लग्न करीन तर बीजाशी.
आणि मी परवानगी नाही दिली तर?
चक्क पळून जाऊन करेन.
या, आता मी तुम्हाला निरनिराळी सेक्शन दाखवतो.
हा,
हा हा, हे आहे वॉशिंग सेक्शन, हे सगळे कपडे इकडे धुतले जातात.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. अच्छा, गुड गुड गुड.
हे आहे स्टार्च सेक्शन, म्हणजे कॉटनचे जेवढे कपडे आहेत ते सगळे इकडे धुवायला आणले जातात.
म्हणजे सगळा विभाग वेगळं वेगळं.
हो, ठेवायलाच पाहिजे ना, म्हणजे काम परफेक्ट होतं.
हा हा
आणि हे जे वेगळे डिपार्टमेंट आहे तिकडे इस्त्री केली जाते.
हा, इकडे काय आणि राम राम.
हे मोठं इस्त्री सेक्शन आहे, तिकडे पण आणि इकडे पण केलेलं आहे.
हा, वाह वाह.
इकडे जास्त कपडे केले जातात.
एक मिनिट, एक मिनिट.
नमस्ते.
हा नमस्ते. काय रे बाबा, तुम्हाला लोकला पगार गिगार सगळं येळेवर मिळतं?
हो हो
हो हो म्हणता, नमस्कार करू उभं करायला काम कोण? अयो फिरायचं का पण ते जळून जाईल की बाग. वा,
सलाम साहेब.
काम करा, नुसतं सलाम गिलाम नकोय. आणि
इकडे पॅकिंग केलं जातं, म्हणजे इकडे इस्त्री केली की लगेच पॅकिंग करतात.
हो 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 हो, Good good good.
या ना. नमस्कार. हे तुमच्यासाठी नाहीये, तुम्ही या ना.
रेडी.
<laughs>
चल.
Good morning.
नमस्कार, या ना, या,
काय रे, साहेबांच्या बरोबर ते कोण म्हणायचे?
तुला माहित नाही भाई, ते स्वामी त्यांनीच तर कर्ज दिलं साहेबांना धंद्यासाठी.
हा, असं होय.
वा, ऑफिस सुद्धा काय रुबाबशीर ठेवलंय रे तू.
बसा ना, बसा.
समाधान वाटलं बघ राजा, खरंच समाधान वाटलं. <laughs> अरे हे माझं गाडी पळवणार पोरग, <laughs> पण हिरा आहे हिरा, जंटलमन झालाय बघ की आता. आणि राजा, हे सगळं तुझ्यामुळं. हो, रडत बसलो होत, <laughs> मला नोकरी नाही, पैसा नाही म्हणून, पण जिद्द कामाला आलं, जिद्द.
काहीतरी.
आता राजा, तुझ्याकडे पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, बंगला, गाडी, नोकर चाकर, काय कमी? आणि एक काम करायचं, इथं वडिलांकडे जायचं आणि लग्नासाठी बांगडी घालायचं. <laughs>
हा, ते तर मी करणारच आहे. लालन, मी आता लोणावळ्याला बंगला सुद्धा घेतला.
वा,
आता जर तुझे डॅडी मला जावई करून घ्यायला तयार होतील ना,
त्यांना नाही म्हणायला जागाच कुठे आहे? आणि जर ते नाही म्हणाले तर?
तर मी तुला पळवून नेईन.
आणि मी हसत हसत येईन.
आणि मी तुम्हा दोघांचं लग्न लावून देईन.
अरे हो, ते आपलं इजाचं काय चाललंय बाबा?
रामाने जसा धनुष्यबाण उचलला तसं मी उचलतो.
या
काय करायचं? झाला व्यायाम.
झाला?
बघ, आली आली ताकद आली. तुझ्या काकाला जाऊन सांग, एक काय 25 माणसं सोडा अंगावर, घाबरलं तर नाव नाही सांगणार. इजा राजा.
होय रे माझा राजा, आहेस खरा शूरवीर.
मग ए आताच्या आता जातो आणि तुझ्या काकाला ठणकावून विचारतो.
असं मग जा ना.
पण लढायला नाही आधी तोंड गोड करतात कर ना.
तू सावटच आहेस.
काय झालं आता?
हे सगळं लग्नानंतर.
असं ठीक आहे, मी जातो माझ्या शेजारच्या कमळीकडे.
जा. कशाला?
कशाला म्हणजे काय, तोंड गोड करायला?
असलीच नाही मेली. तू इतकं हलकट असशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आजच मेलीचं नशीब फुटकं. तर काय रे, तू रोज जातोस तिच्याकडे?
जावंच लागतं बाबा, शेजार धर्म, काय करणार. दिवसातून दोनदा जातो, सकाळी जातो रात्री जातो.
रात्री?
हो ना.
जा, माझ्याशी बोलू नको.
असं कसं, उद्या जर कमळीसारखं गोजीरवाणं बाळ आपल्याला झालं तर मला नाही काय यावं लागणार घरी दोनदा?
अय्या, म्हणजे कमी लहान बाळ आहे?
हा, ती छोटं बाळ आहे, तुला काय वाटलं मोठं? <laughs> काहीतरी चावटच असते.
नाही ना.
कमळीला एक मोठी बहीण आहे, जाऊ काही? आता कसं, आता कसं.
मला अशी जबरदस्त शंका आहे, ती बहुतेक त्याच्याकडेच गेलेली असावी.
बोला बोला. त्याच्याकडे?
दादा महाराज, माझा इशारा लक्षात ठेवा.
बोला.
शत्रू महाभिनंदर आहे.
बाबा महाराज, काका महाराज, मी आले.
तिथेच थांबा. आलात मग काय, तनई चौघडे वाजवू की आरती ओवाळू?
असं काय बाबा?
काय बेटा?
काय बेटा, काय आहे बाबा महाराज, तिला चांगलं दमात घ्या, खरसाव बिचारा.
हो आंबे, तुझं हे वागणं आम्हाला अजिबात पसंत नाहीये.
कसलं वागणं?
कसलं वागणं? हा तैच्याकडे, त्या शेंदाट शिपायाकडे गेली होतीस की नाही?
बोल. हो, पण त्याने मला जिंकले ना.
कसं जिंकलं ते आम्हाला चांगलंच ठाऊक आहे. आठवण झाली की अजूनही खाज येते.
आणि खाज आली की अजूनही आठवण येते.
दादा महाराज, बीबी महाराजांना जेर बंद करून नजर कैदेतच ठेवावं लागेल.
हे पहा, तुम्ही काहीही म्हणा किंवा काहीही करा, पण मी त्या इजाशीच लग्न करणार.
देवी महाराज.
दादा महाराज.
बोला बोला.
हे लक्षण काही ठीक दिसत नाही.
मला पिंकीची फार काळजी वाटते.
अहो मला माहिती आहे, म्हणून तर मी एक खुश खबर सांगायला तुम्हाला आलोय.
खुश खबर? ती कोणती?
माझ्या भावाचा मुलगा तेजस आपल्या पिंकीसाठी अत्यंत योग्य आहे. उद्या संध्याकाळी मी त्याला पाठवतो. ओके?
तुम्ही आता ठरवलंय मग मला काय विचारता? आणि पिंकी काय आपल्या शब्दाबाहेर नाही.
अहो आपलं वेगळं आणि या तरुण मुलांचं वेगळं. आम्ही तुम्हाला पसंत केलंय. क्या बात है, काय सुंदर लागता हो तुम्ही, लाजवाब.
मला वाटतं आता सगळा निर्णय तुम्हीच घ्यायला हवा.
हा, असं म्हणताय? ठीक आहे, मी उद्या तेजसला पाठवतो. हा?
बरं.
अरे तुझ्या तू आणि ह्या गेटअप मध्ये? अरे आता मी पाहिलं तर गोंधळ होईल ना.
अगं नाटकच तसं रचलंय.
अरे तुझ्या हे
नाही नाही, मी ह्यांना असं विचारत होतो की इथे काकू कोण आहेत ग?
कोण काकू?
<laughs> नाही नाही, मला माझे काका असं म्हणाले की तुम्ही काकू आहात.
काय?
नाही, मला माझे काका असं म्हणाले की तुम्ही माझ्या काकू होणार.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही प्रोफेसर बुद्धिसागरांचे पुतणे.
करेक्ट, टाळी घे सहज.
म्हणजे हिला पाहायला येणारे तुम्हीच तर.
<laughs> मी यांना पाहिलंय, या मला पसंत आहे.
पण मला नाही.
बघा,
का ग, काय वाईट आहे त्यांच्यात? चांगले देखणे आहेत.
पण केस पांढरे केले आणि दाढी मिशा लावल्या तर हे यांच्या काकांसारखेच दिसतील.
दिसतं एखादा माणूस म्हातारं झालं तरी सुद्धा सुंदर.
अगदी बरोबर. मी अगदी काकांच्या वळणावर गेलेलो आहे. माझी आणि त्यांची सगळी बाबासारखी आहेत. फरक इतकाच आहे, मी जरा जास्त देखणा आहे.
देखा.
तुमचे काका का नाही आले तुमच्या बरोबर?
हो ना. हा, चित्र चित्र काढतायत ते.
चित्र कुणाचं?
हो हो. कुणाचं म्हणून काय काकू, तुमचं चित्र काढतायत ना ते. <laughs>
चला काय तरी, तुम्ही सुद्धा काकांच्या सारखे विनोदी दिसताय.
काय करणार, अजून बरेचसे गुण आहेत त्यांचे माझ्या अंगात, हळूहळू कळतील. बर, मी निघू? यांच्याशी माझं लग्न झालं तर मी फार धन्य समजेन हो स्वतःला.
का नाही, ती माझी आज्ञा पाळणारच.
हो बर, नमस्कार करतो काकू.